पार्किंग इशू म्हणजे असे झाले की बरेचशे प्रॉब्लेम्सांनी टेंडर वचं ना दोन ते तीन फाटी बाउंस झाला म्हणजे या फाटी थोडा विचार केला त्याचे की बाबा खेची एरियाज सारखे डागडूजी करून व्यवस्थितपणान जर दिला आणि टेंडर जर गेला पार्किंगचा फ्लोर जाऊन आमका थंसर हे जातले रोटीफाईड पहिले तीन एरिया आम्ही केले असले शकुंतलाकडे असले चनापट्टीकडे असते आणि टॅक्सी स्टँड असले आणि तिथून सुद्धा आता आम्ही न्यू नोटिफाईड एरिया जास्त बरं गाईडलाईन्स आपण जे आले असतात ते आराम सोडाच्या थंसरलो आणि युनियन फार्मसीच्या थंसरलो हे ॲडअप करून आम्ही वर्कआउट केले लेआउट काढून त्याच्यावर वर्किंग आउट करून त्याचं टेंडर हे करून आता ह्या आम्ही नेव टेंडर फ्लोट केलं असा आणि त्याप्रमाणे वी आर एक्सपेक्टिंग लाईक द पॉझिटिव्हली गेट द सी पहिलीचे जे अनुभव असा की खुपशा कारणां टेंडर जाऊ नसलो आणि त्याच्या खात्री रिटेंडरिंग करीत रावचे पडले सगळ्यांनी एक युनियनिस आम्ही डिसिजन घेतले की टेन टेन तो दोन असं सो ह्या फाटी त्यांचा विरोध ह्या गोष्टी खातीर असे फक्त की आम्ही जे कमी जे स्लॉट्स असले तिथूनसून आम्ही सेवन्टी टू लॅक्स जेव्हा घेऊन सक्सेसफुली ते जांगना म्हणतूच आता ते स्लॉट्स वाढवून ते मी एटीकूच कसं दिसतरी मी आणि ऍडिशनल असं पण आम्ही कन्सिडर करून कित्याक थंसर डिगिंग केले असले लोकांचे परत जे व्हेकल्सचे नंबर्स असले आणि फ्रुटफुली त्याच्याकडे कडे कनेक्शन जायना त्याच्या आम्ही एटी लॅक्स करचो असं म्हणून असलं सो ॅट इट विल बी इझिली मूव्ह आउट

क्लॉक ऑपोजिशन स्ट्रॉंग ऑपोजिशन म्हणजे क्लॉक टॉवर तो इथून आमच्या सर्कलाकडे असा इट इज अ ब्यू ब्युटिफाईंग आणि ऑलवेज इट इज गोईंग अंडर द सी एस आर म्हणजे कसे असा की कोणीतरी पुढाकार घेता आणि त्याचे ब्युटिफिकेशन करता सो so, आम्ही आधी जे केले असा त्यांचे ते कॉन्ट्रेक्ट uh, ते जे दिल्ले असतात ते त्यांनी ते ॲन्युअल असतात बेसिसचे ते आम्हाला रिन्यू ते क्लॉक ते घड्याळा बीन जे असते ते रिपेरिंगचे थोडेसे काम असले सो थोडे आम्हाला येल्ले रिक्वेस्ट कशी तर तिथून आमकां दोन रिक्वेस्ट येयल्ली आसली आणि लास्ट मिनिटात आणि एक टेन थंसर डे केल्ले असते तर आमच्या मताप्रमाणे हायस्ट बीड असा आमी प्रिफरन्स दिता की हायस्ट जर मेळटा दॅट वील बी यूज फॉर द ब्युटिफिकेशन त्यांच्याने असले लास्ट मिनिटात एकाच मनसान परत घालात जाता कितें पयलीं जो दिल्लो आसलो तेचे वरसून दुसऱ्याचा असतो तो कमी आसलो पण मागीरच्या हातून थर्ड ते ही थॉट ऑफ की आणि तिथून आम्ही भर आमी आणि आसा म्हणून त्याने तो कोट वाडयलो सो तेचे आर्ग्युमेंट्स असते पहिले त्यांनी कमी कोट घातलो आणि मग त्यांनी वाढवून घेतलो म्हटको तितविल बी इज इनजस्टिस टू द पर्सन म्हणून ते, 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 ते होलदार उडेल तो डिफर करलो म्हटलं सोपो आणि आगीने केलं असा तो क्लॉक वे होता बरोबर इशू मार्केटला सोपो आणि सोफा जे केक्यूएस कडे ते जे كده झाले सोफाचा एक दलकंतर ते झाले की आमचे टेंडरिंग जे झाले ते बियॉन्ड द लिमिट गेल्या कारण तो फिजिबल डिझाइन म्हणून आम्ही एव्री टाइम वी हॅव रिड्यूस इज अ टेन टेन पर्सेंट कमी केलेला असलं या फाटी तसेच केले की बाबा जाय आणि इट विल बी हेल्फुल फॉर एवरीवन वन रेवेन्यू लॉस जाता म्हणून या फाटी परत आम्ही टेन पर्संट देवयला थंस वन सिक्स्टी सेव्ह असन पॉईंट सिक्स्टी सेव्हन आता वन पॉईंट फिफ्टी घेतला आम्ही तर आणि त्याचे वरून तो फ्लोट करतले सो ट इट कॅन वर्क आऊट इन अ इझी वे सो डेट सम रिलॅक्सेशन फॉर द पर्सन ऑल्सो फॉर डुईंग डे डेट आणि थोडे चालीक लागतं आणि तिथून किती जातले मेन इश्यू इज असा की ह्या सगळ्या कामा जे आम्ही स्टाफ युटिलाईज करता तिथून आम्हाला जो लॉस जाता त्याच्या खात्या गार्बेज इशू म्हणू नका डे टू डे वॉर्ड वर्क जे करत त्रास जातो तो कमी जातो कारण ते जर आम्हाला टेंडरी गेले आणि जर कॉन्ट्रेक्ट झालं जे दोज वर्कर्स वी कॅन यूज फॉर द बेटर असले एड फॉर द वॉर्ड वैज एंड अदर वर्क्स ऑल्सो सो ते आमका एक मशि एडिशनल मशि सपोर्ट मी दोन टर्म जे मुंडा ते पैसे मिळतात ते मिळू ना पण जर आपले वाडन काम करशे करतले काय मुंडाले रिगार्डिंग युचे मी कन्सिलरला काही पैसे मिळतात ना हा वंदाचा वंदाचा वसा प्रॉब्लेम झाला मेजर प्रोजेक्ट्स इले जसो आता थोड फंड आमचा डायवर्ट झाला असो तो मेन जे आमचे एक गव्हर्नमेंट गाइडलाइन्स प्रमाणे हाई कोर्टचे ऑर्डर असती फुटपाथ जाउन जाय सो दट हस कन्वर्टेड टू दट थोडी जे असे असा की ज्या गाइडलाइन्स प्रमाणे आमका तो फंड थे डायवर्ट करचो पडतं आणि त्याच्या खात्री अल्टिमेटली इट इज अ डलपमेंट ऑफ मापसा ओनली वॉर्ड व्हाईज जरी ना तरी इट इज फॉर द मापसा सिटी तरी थंसर डव्हलपमेंट जाता सो दैट इज द ओन्ली द थिंग फक्त एक आमका रिक्वेस्ट करत की बाबा बाकीची जे वॉर्ड जे वर्क असा डेव्हलपमेंटल वर्क असा आमका त्यांच्या असे कंसीडर करून प्रत्येक वॉर्डाच्या पुरते असे करू आणि ते प्रपोजल घेऊन आम्ही त्यांच्याकडे वचपचे असा आमदार हातून जय त्या पद्धतीने आम्ही त्यांना हे केलेली असा मदत घेतलेली असा आऊट ऑफ वे वचून त्यांची एम एल ए फंड जा किंवा बाकीच्या फंडांचा सुद्धा रिलीज करून जे गोष्टी करू जाय वॉर्ड वाइज ते प्रायोरिटी बेसिसचे करता आणि ते फुढे करून सारखं विकट परिणाम झाला असा उदकाक लागून किंवा दुसरे झाडाक लागून किंवा फ्लडिंग लागून ते हे म्हणटा किदें की प्री मनसून ते टायमार जर केल्ले जाल्यार आयज ही परिस्थिती म्हणपाची नाशिल्ली तुमी अशें म्हणटा आत्ताच आमकां एप्रिसिएशन दिवन गेल्या पी डब्ल्यू पी डब्ल्यू डी म्हणू नाका फ्रॉम द पब्लीक हे म्हणू नाका ह्या फाटी इंटर डिपार्टमेंटली आमी इनिशिएटीव घेवन म्हाका दिसता म्हापसा म्युनिसिपल प्रिवर्सून वर्क जे परमिशन घेऊन कोड ऑफ कंडक्टान अडकून पडलेले पण त्याच्या उपण्मी एक घेऊन विदिन शॉर्ट पिरियड ऑफ टाईम मॅक्झिमम वर्क जे आम्ही आटोक्यात हाले तिथून अंडरग्राऊंड केब्लींग वर्क ज्ञाले असते ते रत्र रस्ते गटर समके ब्लॉक जातले असले माती भरलेली असते म्हणजे मखा असता तीन पटींनी जी एक्स्ट्रा कामं असते विदीन शॉर्ट पिरियड ऑफ टाईम टेंडरिंग करून डब्ल्यू आर डीन आम्हाला भरपूर मदत केलेली असा मस्ता इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटानक हे केलेलं असा आणि त्याशिवाय म्हणणं पीडब्ल्यू डी ज्यांच्यानी हे काम घेतलेले असा वांगडा घेऊन आणि माझा दिसता जी गोष्टी आमच्या आवाक्या आसा तांकां आमी प्रत्येक फाटी आमदाराकडची बैठक घेवन तांकां आफोन ऑल डिपार्टमेंट्स तांकां त्यांश्वासन घेवन जाता तितल्या कमी वेळात म्हणून तुमी जर पळयशात जितलो पाऊस जाल्लो असा म्हाका दिसना आउट ऑफ कंट्रोल खंयचीच महापशेची परिस्थिती वचूंक ना जी म्हापसा मार्केट असा खंयसरूच जे इतर ठिकाण जर तुम्ही कम्पेअर करून पळशात तर त्या मातशच्या हितून खूप कमी पद्दत कमी हांगासर आमकां इफेक्टीचो बॅड इफेक्ट्स किंवां त्रास झाला आता थोडेफार जर जातले जे हाय एरिया आणि लोवर लो लाईंग एरिया थंसर ते उदक्या घसघशीत येणार नाही पाऊसही तिथला हायली जातो असा आणि त्या हातून तो प्रॉब्लेम जातलोच पण त्या खात सुद्धा आमची रेस्क्यू टीम जर दवलेली असदीन अ शॉर्ट पिरियड ऑफ टाइम तिथून सुद्धा सुद्धा आम्ही सोल्युशनं काढून त्यांना तिथून आम्ही हे केलेले असा मला दिसना हर खूच आमची दिरंगाई झाल्या महासा म्युन्सिपल्टिटीने ह्या फाटी जे काम केलेलं आहे एक्सिस म्हणतात पावसाचे प्रमाण जर तुम्ही पैसे ते प्रमाण आणि जे अंडरग्राउंड वर्क किंवा रस्त्याचे जे पूर्णते घरपचं जो टाइम पिरियड असं त्या हातून कमी वेळान सुद्धा भरपूर कामं आम्ही उरलेली तिथून तिथूनसून पूर्णते घापचं सुद्धा आमचं हे असा ते कामं आमची चालूच असतात थँक्यू वेरी या थँक्यू या